नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. स्वच्छ भारत अभियान व राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रम अंतर्गत मीरा भाईंदरमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शवून नवघर येथे स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. त्यांच्यासोबत आमदार प्रताप सरनाईक, आमदार गीता जैन उपस्थित होते. मीरा भाईंदर महापालिका आयुक्त तथा प्रशासक संजय काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली डीप क्लीन ड्राईव्ह मोहीम राबविण्यात आली. या प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधून डीप क्लीन ड्राईव्हबाबत माहिती दिली.
हा डीप क्लिनिंग ड्राईव्ह आहे. मुंबईप्रमाणे, ठाण्याप्रमाणे मीरा भाईंदरमध्ये आपण हा सुरू केलेला आहे. हे डीप क्लीन ड्राईव्हमध्ये रेग्युलर रुटीन साफसफाई होते त्याप्रमाणे होतेच आहे, परंतु एकाच वेळेस एक मोठा एरिया घेऊन त्या एरियामध्ये आजूबाजूची जी मॅनपॉवर आहे, ज्या मशिनरी आहेत त्या मोबिलाईज करायच्या आणि एका मोठा एरिया, मोठा परिसर घेऊन त्याची रोडची सफाई, रोड झाडून काढणे, रोडची माती जी आहे, डेब्री जे आहे ते स्क्रबिंग करणे ब्रशने आणि त्यानंतर प्रेशर पाईपने ते स्वच्छ करणे. हा रस्ते अशा प्रकारचे स्वच्छ स्वच्छ होतील, फुटपाथ स्वच्छ होतील, फुटपाथ खालची गटर स्वच्छ होतील. त्याचबरोबर अंतर्गत जे रस्ते आहेत, अंतर्गत गल्ल्या आहेत, अंतर्गत पायवाटा आहेत, त्या देखील अशाच प्रकारे स्वच्छ झाल्या पाहिजे. फक्त मेन रोड स्वच्छ करून थांबता कामा नये, म्हणून आतले रस्ते, आतल्या गल्ल्या, आतली गटारं आणि आतले वस्त्यांमधले पब्लिक टॉयलेट देखील दिवसातून एकदा साफ करून होणार नाही. तो आपल्याला एक पॅटर्न बनवायला लागेल. दिवसभरामध्ये पाच ते सहा वेळा त्याची स्वच्छता झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये असलेले नाले आपण वर्षातून एकदा साफ करतो, परंतु मी आयुक्तांना सांगितलं आहे, तुमची डीप क्लीन ड्राईव्ह असेल त्यावेळेस ते नाले पण आपण साफ करून घ्या. त्यासाठी तुम्हाला काही मशिनरी लागेल, ती मशिनरी देखील उपलब्ध करून दिली जाईल. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर स्वच्छता म्हणजे फॉगर, त्यांच्याकडे फॉगर मशीन पण आहे जे पन्नास साठ शंभर मीटरपर्यंत वरती पाण्याचे फॉगर जातात. अँटी स्मोक गन आहे, त्यातून मोठ्या प्रमाणावर हवेतले धुलीकण जे आहेत हे धुलीकण देखील स्व खाली येतील आणि ते सगळे सेटल होतील. त्याचबरोबर जे इतर जी काही कन्स्ट्रक्शन सुरू आहेत, म्हणजे मेट्रोची असतील, इतर कन्स्ट्रक्शन असतील, त्यांनी देखील आपापला जो काही कन्स्ट्रक्शन एरिया आहे हा पूर्ण त्याला प्रिकॉशन घेतली पाहिजे, पूर्ण कवर्ड केलं पाहिजे, अशा प्रकारचं देखील सूचना आपण दिलेल्या आहेत. हा जो ड्राईव्ह आहे हा एक दिवसाचा नाही आहे, हा मार्चपर्यंत त्यांनी विकली हा डीप क्लीन ड्राईव्ह ठेवलेला आहे आणि हे रुटीन जे स्वच्छता आहे ती तर चालूच राहील, पण डीप क्लीन ड्राईव्हमुळे तुम्हाला व्हिजिबल इम्पॅक्ट लो दिसेल आणि पब लोकांना या धुळीपासून, कचऱ्यापासून, प्रदूषणापासून मोठा दिलासा मिळेल. त्यामुळे हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा फक्त मुख्यमंत्र्याचा ड्राईव्ह नाही आहे, महापालिकेचा नाही, म्हणून याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक सामील होत आहेत, एन जी ओ सामील होत आहेत, शाळेतली मुलं सामील होत आहेत आणि त्याचबरोबर ज्या एन जी ओज आहेत मोठमोठ्या ते देखील त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊ लागलेले आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं ही एक चळवळ तयार होईल आणि आम्ही टप्प्याटप्प्याने संपूर्ण महाराष्ट्र याच्यामध्ये कव्हर करणार आहोत.